नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे आठ वाजून एकतीस मिनिटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग.
शिवून बाप्पाला दे.
तर संध्याकाळ झाली, तर आज आहे बै बैलपोळा. तर लवकर घरी आलो आहे आज. तर आज चालू आहे पुरणपोळ्याचा स्वयंपाक. तर शिवम बसला इकडे पाठीमागे, बघू शकता तुम्ही किचनवर. तर शे खूप सर्दी झाली त्याला, तर सारखा शेंबूड शेंबूड म्हणतो. तर डायरेक्ट तिथं बसून ठेवला आहे. आता शेंबूड आला का लगेच पुसायला. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक, पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनतोय. हाय शिवम. तर हे बघ, शिवम इथे बसलाय किचनवरती. Hi Shivam, how are you?
मी काय आलाय?
नाही हा हा तू काय खातोय?
हॅलो.
पुरण खातोय तो.
तर शिवम पुरण खातोय इथे. शेंबडा शिवम.
नका त्याला नाव ठेवू, स्वतःला झालं होतं तेव्हा. पुढं आहे का आहे का नागाला शंभू?
मला काय झालं होतं?
का बरं एकदम कोरडे त्याचं नाक,
हा
त्याला आवडत नाही शंभूड.
आवडत नाही. आता इकडे अन्वी आली. Hi Anvi, how are you?
हे तर नुसतं शंभूड शिकत ते.
How are you? इकडे बस ना नीट व्यवस्थित.
How are you? मम्मी अजून बडा मोडा काय पीछे.
इकडे शिवम बसलाय आणि इकडे पुरणपोळी होती, मस्त पुरणपोळी. वाव, किती मस्त आहे.
मम्मी मला खायची पुरणपोळी.
हा भाजू दे थांब, या बाप्पाला नैवेद्य भाजून घेऊ दे एवढे दोन.
गेला उलू येलू.
हा पुरणपोळी होती. इकडे बघ, इकडे कशी बनवती मम्मी पुरणपोळी.
ये दे नैवेद्य बाप्पाचे.
हे नैवेद्य आहे का?
हा
इकडे पीठ आहे आणि पुरण कुठे?
इकडे.
एवढं पुरण केलं दोन दिवसाचं आहे वाटतं.
हा दोन दिवसाचं, सकाळचं ना आताच
मग किती दिवसाचं स्टॉक आहे?
मम्मी अजून करून दे ना बाळा, ना बडा करून दे ना
सकाळचं ना आत्ताच आहे,
दोन टायमाचं.
अजून.
दोन टाइमच आहे का?
अजून बडा करून दे.
हे आणि इकडे काय करते?
दीदी नको बाळा हात घालून, हात धुतले का?
मागं वय तिकडे.
हॅलो.
हॅलो, इकडे पाय Shivam. Hi Shivam, how are you?
बस आता पुरणपोळी खाय.
हम्म पुरण खातो. इकडे पुरणपोळी आपली बनली आहे इकडे मस्त तुपाची.
तूप नाही तेलच लावलंय.
तेल लावलं का? तुपाची करायची ना, तुपाची मस्त राहते.
तुपाची करू का?
लावून दे, केले आता काय खाऊ आता.
वरून घ्यावा ना तूप
हम्म
पोळीवर, वरून टाकते ना गरम करून तूप.
बाळा मस्त शांत बसला आहे ना तू आता. आता नाही दुखत आहे काही.
मार खाल्ला ना त्यानं तुमच्यामुळं, तुमच्यामुळंच खाल्लाय.
माझ्यामुळे नाही खाल्ला.
तुम्ही इकडे टेन्शन देते.
मी काय केलं?
काय केलं म्हणजे काय गरज नाही तडका द्यायची. त्या डब्यामध्ये डाळ्या सगळ्या त्या.
कोणत्या डब्यामध्ये? इकडल्या ह्या डब्यामध्ये का?
हा हा ते खालच्या.
चेक करतो मी. कोणती कोणती मुगाची डाळ संपली का?
हा कोणत्या कोणत्या पहा बरं माया लक्षात नाही. पुरणपोळ दुकान हजाळी डाळी.
तर मागच्या महिन्यामध्ये मी काही डाळी परचेस केल्या होत्या, पण कोणत्या डाळी घेतल्या होत्या काय लक्षात नाही.
फोडो फोडी दे.
तर तूर डाळ माझी एक तूर डाळ सापडली आहे. आता दोन डाळी कोणत्या आहे ते मला बघावं लागेल, नाही तर मग डाळ उद्या ऑर्डर करावं लागेल मला पुन्हा. तर बघतो आता मी डबे उचकून.
तर याच्यात मला भरपूर खजाना सापडलाय. काय काय बघू,
काय तुम तुमचा नाही, पोरांचं आहे ते. तुम्हाला नाही ठेव जाय पाहिजे ना थोडं.
माझं आहे का? तर याच्यात भरपूर खजाना सापडलाय, भरपूर काही खायला आहे याच्यात. काय काय बाबा, याच्यात डाळी म्हणजे मग टिपात आहे का?
त्याच्यात नाही डाळी, त्याच्यात तांदूळ. ते पता नाही ह्या डब्यात.
या डब्यात आहे का?
हा पप्पाचं डोकं चट केले का गं?
त्याच्यात कसं बी शांत राहतो का?
मग आता त्या डब्यात म्हणले ना मी, ते ते तांदूळ त्या राशनचे भंगार, ते काय खायचे नाही.
इथं मिल्क बिस्किट आहे, याच्यात हे संपलंय वाटतं. हे काय ठेवलंय मग?
जरा पाहुणे तुला पुरणपोळी आणते.
थोडं मॅगी आहे आणि एक गुड्डे आणला होता काल आणि आज आणला होता. आणि याच्यात शेंगदाणे थोडेसे, तर शेंगदाणे संपले. तर बिर्याणी मसाला आणून ठेवले किती दिवसाचा. आणि व्हेज बिर्याणी पण, तांदूळ पण आणले बिर्याणीचे मी त्या दिवशी, पण बिर्याणी काय बनवून नाही राहिली. हे काय मूगडाळ आहे ना, हे काय मूगडाळ एक किलो आहे डायरेक्ट.
आहे का? मग तेच पाहायचं.
काय म्हणतोय मूगडाळ आण म्हणे.
मग मी कुठं पाहिली होती कोणत्या डाळी,
हे बघा मित्रांनो, मूगडाळ सापडली आणि म्हणे मूगडाळ आण म्हणे. आणि इथं मसूर डाळ पण आहे, मूग मूगडाळ मसूर डाळ आण घेतले होते आधीच, एका महिन्याचा आधीच स्टॉक घेतलेला आहे मी, टेन्शन नाही डोक्याला. फक्त शेंगदाणे संपले, शेंगदाणे आणावं लागेल.
काय काय सांगितलं आहे का डॉक्टर?
काय सांगितलंय?
मला काय माहिती.
मसाला ना, एव्हरेस्ट मसाला, मग
साखर
साखर, अजून
जरा
रवा तर इथून आणता येईन रे, रवा उद्या आणीन रवा. अजून अजून काही नाही का? आटा
आटा आहे ते त्याच्यात आहे.
संपला का आटा?
तेवढं काढलेलं आहे ते.
एवढंच राहिलं का डब्यात तेवढा?
हम्म.
किती राहिलं पाहून दे मला, म्हणजे उद्या एक थैली मागवतो येईन. आहे आठ सात आठ दिवसाच आहे,
आताच काढले काल परवा ते पिशवी.
म्हणजे अजून पिशवीत पण आहे का?
नाही आता नाही, तिकडे पंचपात्री हा पाहिलं ना तुम्ही पंचपात्रीत नाही आहे ना?
फक्त एवढंच एवढंच राहिलंय का? नाही आहे.
मग सांगितलं ना एवढा आहे, पुढचं बडबडच आहे.
बरं आटा मागावं लागेल. हां, पुढचा बडबडतोय मी. इथं बनतोय आता पुरणपोळी.
आता देशाल इकडं बेसिनमध्ये लावून हे नाही
भजे नाही बनणार आहे का आज?
उठतात आहे का?
जाऊ भजे आता एवढी भूक नाही,
भूक नाही राहू दे, चार पाच पोळ्या बनवते, चार अजून एकच खाणार आहे.
एक पोळी खाईन मी फक्त आता. मग आता जे जेरोच नाही राहिलं माझं. मी आज आज नेमकी बरोबर
काय म्हणून राहिले भूक लागले भूक लागले नाही पण मग का म्हणून राहिले तुम्ही? <laughs>
तर आज काही ऑफरमध्ये आम्ही मागवलं होतं रोट्या वगैरे आणि व्हेज कोफ्ता हंडी, परत सोयाबीन चिल्ली होती का व्हेज मंचुरियन काहीतरी होतं, दोन्हीपैकी एक असे गोल गोल होते ते खाल्ले, आणि डाळ खिचडी, तर भरपूर काही होतं. तर एवढं खाल्लं आहे, आता पोट भरून. नेमके आम्ही पाच वाजता जेवलो आहे, आता जिरत नाही. तर काय स्कीम करते काय माहिती, पोरं कशी काय वापर करते काय माहिती. मला असं वाटतंय ते ना स्विगीचा अकाउंट ना डिलीट करून टाकत असेल आणि पुन्हा लॉग इन करत असेल, त्याच्यामुळे त्यांना नवीन ऑफर येते आणि मस्त वॉक भेटते आणि त्या वॉकमध्ये ऑर्डर करते.
देऊ का तुला?
तुम्ही पण करून पहा एकदा ट्राय.
पुरण गुळ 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 टाकून दे.
तर अन्वी आली इकडे. हाय अन्वी.
हाय.
अन्वीला तर काही जमतच नाही. काय पाहते तू तिकडे? पेपा पिक पाहते का?
हा.
चांगलं चालू आहे का पेपा पिक?
हा.
मस्त चालू आहे का?
हा.
टी शर्ट भारी का?
हा.
नवीन घेतला होता का?
हा.
मस्त छान आहे ना? आवडले का तुला?
हा.
हम्म. इकडे झाली पुरणपोळी दुसरी. ही पुरणपोळी फाटते का म्हणे?
फाटले नाही, चिटकली ती खाली यायला चिटकली.
ते टाकली का?
फाटली, जास्त पुरण भरलं का?
काही लोकांना लय कंटाळा येतो ते ऑर्डर करता डायरेक्ट.
मला पण कंटाळा येतो. तुम्ही कटकट गेली का मला कंटाळा नाही येत, तुमच्या कटकटीने मग डोकं झटकत आहे.
हा का? उगाच आलो मी आहे ना.
आले शांत बसायचं, भूक लागले भूक लागले, हे ऑर्डर करतो ते ऑर्डर करतो.
आणि ही पोळी आहे
आपलं खायचं काम करायचं झाल्यावर
तर पुरणपोळी थोडी फाटली आहे मित्रांनो, थोडीशी.
मग फाटणारच ना ते फुगल्यावर.
हा का?
ही नाही फाटली ना, पहिली थोडी बिघडत आहे ना.
हे नाही फाटली, मस्त आहे. पहिली पहिली होती कधी?
हा
बरं. तिकडे काय करते पोरं पाहून येतो. तर Shivam इकडे पलंगावर येऊन झोपलाय. हाय Shivam. खांसी खांसी आ रही, खांसी इसको क्या हो रहा है? ये पीठ का मग खा रहा है रे तू? तिकडे बस.
तिला द्यायचं, भूक लागली तिला. पीठ नको खाऊ ग, लगेच जेवायला द्यायचंय.
आणि इकडे इकडे पेपा पिक चालू आहे. पेपा पेपा पिक मध्ये नवीन एपिसोड आहे का?
दे ना गुळ हा.
नवीन एपिसोड आहे का आज? का जुनाच एपिसोड आहे?
जुबा सॉरी.
जुना एपिसोड आहे.
जेवायचंय तिला, भूक लागली.
हा का?
एकच पोळी भाजली दोन मिनिटं दिले लगेच तिला भूक ती भाजली.
भूक लागली काय? दे ना तिला मग.
मम्मी गुळ दे ना.
का निवत दाखवायचं.
राहू तिला देते नाही होते काय.
गुळ गुळ आणि त्याचे साथ हे गुळमी
तर इथं आपले बैलपोळा, तर अजून पूजा करायची आहे.
हा
त्याचे चमचा आहे.
नेमकी स्वयंपाक होतोय. तर बैल चांगले होते, मागच्याच वर्षीचे घेतले, नवीन आणायचे होते पण जाऊन दे म्हणलं आता मांडले तर कशाला आणायचे. आहे की नाही राणी?
कुठं मांडले होते, काढून ठेवले होते, तुमचीच वाट पाहत होते मी.
तुला वाटलं मी नवीन घेऊन येईन का?
हा म्हणून मी मांडलेले होते, मी दुपारीच पूजा करणार होते.
माझा विचार होता मोठाले घ्यायचे,
म्हणलं हे आणायला बसले, हे मांडून द्यायचे जुन्याने आणि ती म्हणून मग मी मांडले नाही, काढून ठेवले, सामान ठेवलं, स्वतः नाही आणले, स्वतः नाही आणले.
आणायलाच पाहिजे होते यार. मोठा मोठा
मग मी केली या बैलांची पूजा.
दिली का?
लावून मला कंटाळा आला होता त्याच्यामुळे.
दे ना पटकन.
यावर्षी एवढा बो बैलपोळा खास नाही,
पाऊस आहे ना त्याच्यामुळं,
पाऊस नाही,
पाऊस आहे ना.
माझ्या नाही हो राहिली सध्या.
गावागावांमध्ये होती मजा.
खेडेगावात जायला पाहिजे. तुमच्या इकडे आपण किती वेळेस मोबाईल पळायला जायले? चार पाच वेळेस जायले वाटतं.
हम्म, दोनदा तीनदा. एकदा एकदा बैल पाहायला नाही गेले ना, तर गेले होते.
एवढ्या एवढ्यातच नाही गेलो आपण. काय बैल पाहतो तुमच्या इकडे चावाचे.
चवाची म्हणजे किती चांगले राहते म्हण चवाची, पाहिले का कधी?
मग शेंबूड शेंबूड आला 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 शेंबूड
काय पिल्लू? शंभू येतोय.
येतंय शेंबूड.
धर ना, तू नको ना नाक करू इकडं, मी कशी ते ना बरोबर.
चला व्लॉग. तर मित्रांनो स्वयंपाक बनतोय, तर आता पूजा वगैरे करू आणि मस्त जेवण वगैरे करू. तर मित्रांनो पुढच्या भेटू उद्या उद्याच्या व्लॉगमध्ये. तर काय बोलतोय मी, अरे मित्रांनो तो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.
गुळाने देऊ, कोरडी देऊ.